Albania हा देश कुठे माहिती का? म्हणजे अल्बानिया नावाचा कुठलासा देश युरोपच्या नकाशावर, ग्रीसच्या वर किंवा कोसोवो नावाच्या दुसऱ्या इवल्याशा देशाखाली असल्याची माहिती आपल्याला जरी नसली तरी चालतंय. या देशाचा आकार किती तर महाराष्ट्रापेक्षा दसपटीने लहान आणि लोकसंख्या किती तर फक्त 25 लाख. पण असं असलं तरी या अल्बेनिया देशाच्या मंत्रिमंडळात ताजा फेरबदल अख्ख्या मानवजातीने दखल घ्यावा असा आहे. कारण आपला संबंध अल्बेनियाशी नसला तरी एआयशी आहे आणि अल्बेनियाच्या मंत्रिमंडळात महत्वाचं खातं AI वर चालणाऱ्या एका यंत्रमानवाला मिळालं आहे. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अल्बेनियाच्या मंत्रिमंडळात आता डिएला नावाचे एक AI मंत्री बसणार आहेत. अल्बियन भाषेत डिएला याचा अर्थ सूर्य असा होतो. मात्र डिएला हा खरा मनुष्य नसून पूर्णपणे AI वर आधारित डिजिटल मंत्री आहे. या डिएला नावाच्या व्हिज्युअल मंत्र्याला अत्यंत महत्वाचं असं सार्वजनिक खर्च मंत्री हे पद देण्यात आलेलं आहे. म्हणजे सरकारी कंत्राट पद्धती, शाळेच्या गणवेशापासून तर पूल बांधणीपर्यंतच्या कामात जो भ्रष्टाचार होतो त्याचा खात्मा करण्याचे काम डिएला बाय करतील. डिएलाचे मुख्य काम म्हणजे सरकारी निधींवर असलेल्या प्रकल्पांवर देखरेख करणे आणि विशेषतः सार्वजनिक निविदांमधील भ्रष्टाचार रोखणे असेल. या निर्णयामुळे सगळे कंत्राटे निपक्ष पद्धतीने दिले जातील असं अल्बेनियाचे पंतप्रधान रामा यांनी सांगितले. ते म्हणतात, डिएला जी आमच्या मंत्रिमंडळातील अशी पहिली सदस्य आहे जी भौतिकदृष्ट्या अस्तित्वात नसून कृत्रिम बुद्धिमत्तेवर आभासी पद्धतीने तयार करण्यात आलेली आहे. तिच्या माध्यमातून सार्वजनिक निविदांची कसून तपासणी होईल, ज्यामुळे अल्बेनिया 100% भ्रष्टाचार मुक्त राष्ट्र बनण्यात त्याची मदत होईल. हे सगळं ऐकून तुमच्या मनात लगेच प्रश्न उपस्थित झाला असेल, बरोबर ना? हा, तर तुम्ही परफेक्ट क्वेश्चन विचारलात. भ्रष्टाचाराने पोखरलेल्या आपल्या देशाला अनेक डीएलाची गरज आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, Baimanusच्या सगळ्या सोशल मीडिया पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.